हॅलो फ्रेंड्स, मी मेघा, मेघाच बुटीक या चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम ब्रायडल कलेक्शन जे आहे ब्लाऊजचं बघणार आहोत. आणि मी पहिल्यांदाच ट्राय केलेलं आहे आरी वर्कचे जे ब्लाऊज आहेत आणि साध्या सुईने, जसं की मी लास्ट टाईम जो व्हिडिओ आहे तोही अपलोड केलेला आहे. आणि हे जे सगळ्या डिझाईन्स आहेत, हे जे वर्क आहेत ब्लाऊजवरती, तर ते साध्या सुईने मी वर्क केलेलं आहेत हे जे ब्लाऊज आहेत ते. आणि काही चुकलं असेल तरी मी मला कमेंट करून सांगा. आता आपण पहिलं हे ब्लाऊज बघूया. तर फ्रंट बघू शकता, मी पूर्ण गोल्डन पायपिंग दिलेले आहे गळ्याला सुद्धा आणि बॉटमला सुद्धा. पॅडेड ब्लाऊज आहेत. आता हे बघू शकता, स्लीव्जला मी अशा प्रकारची जी डिझाईन आहे तर ती मी यूट्यूबवरतीच बघितली होती आणि मी ही केलेली आहे आणि ती सुद्धा साध्या सुईने. आरीवर्क मी ह्याच्यामध्ये म्हणजे आरीवर्कच्या सुईने अजिबात कोणतंही काम यावरती मी केलेलं नाही. बॉटमला मी हँगिंगची लेस वापरलेली आहे आणि इथं बघू शकता खूप सुंदर असा या ब्लाऊजचा जो गेटअप आहे आलेला आहे. बॅकसुद्धा छान झाला आहे आणि स्लीव्ज तरी छानच झालेले आहेत, पण बॅकसुद्धा याचा जो आहे एकदम अट्रॅक्टिव्ह आहे. स्क्वेअर आकारच गळा आहे, पण घातल्यानंतर याचा जो लुक आहे एकदम छान येतो. आता जसं की स्लीव्जला बघू शकता, मी जो मी इथं पॅच वापरलेला आहे त्या पॅचला सुद्धा मी इथं चार पाच जे लटकन आहेत तर ते असे कमी जास्त कमी जास्त करून दिलेले आहेत. आता इथं बघू शकता हा आपला बॅक. आता या बॅकची डिझाईन आहे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये अपलोड करेल, कारण हे जे वर्क आहे तर ते फक्त मी साईडला मण्यांचं वर्क केलेलं आहे, बाकी मी पूर्ण ब्लाऊजला जे आहे बॅकला लेस वापरलेले आहे. मीशोवरून मी लेस घेतली होती एकशे पासष्ट रुपयाची, पाच काय सहा मीटर होती बहुतेक. पण ही जी लेस आहे खूप सुंदर अशी दिसत आहे, इथे बघू शकता. आणि पूर्ण ब्रायडल जो लुक आहे तर तो येतो. जर तुम्हाला पटकन ब्लाऊज शिवायचा असेल आणि हेवीसुद्धा पाहिजे असेल तर तुम्ही ही जी लेस आहे तर ती यूज करू शकता. तर मी या बॅक नेकचा जो आहे व्हिडिओ नक्कीच अपलोड करेन. तर आता आपण बघूयात दुसरं हे ब्लाऊज. तर हे बघू शकता, जसं की या हा जो ब्लाऊज आहे पूर्ण ब्रॉकेटचा होता आणि याच्यावरती जी डिझाईन आहे तर ती सिल्वर कलरची होती, म्हणजे थोडीशी व्हाईट कलरमध्ये होती. सो मी इथं काय केलेलं आहे बघू शकता, इथं जी पायपिंग आहे मी सिल्वर कलरची वापरलेली आहे बॅकला आणि फ्रंटला. आणि स्लीव्जवरती यावरती मी जे आहे वर्क केलेलं आहे, बॅकला मी कोणतंही वर्क वगैरे केलेलं नाही. बॅक सिम्पलच आहे, पण स्लीव्जला इथं बघू शकता खूप सुंदर असं वर्क जे आहे मी ते केलेलं आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला बॉटल ग्रीनचे जे स्टोन आहेत तर ते दिसतील, कारण ते थोडे हायलाईट दिसायसाठी मी ते जे स्टोन आहे तर ते लावलेले आहेत स्लीव्जमध्ये. तर त्यामुळे काय होतं की थोडंसं हायलाईट आपली जी स्लीव्ज आहे किंवा त्याच्यावरती जे मी डिझाईन किंवा वर्क केलेलं आहे ते थोडं उठून दिसेल, त्यासाठी मी ग्रीन कलरचे स्टोन वापरलेले आहेत. बॉटमला तुम्ही बघू शकता आपल्याकडे जे छोटे छोटे लटकन मिळतात, तर हे जे लटकन आहे तुम्हाला इझिली कुठेही टेलरिंग शॉपमध्ये वगैरे मिळून जाईल. आणि हे जे लटकन आहेत मी चोवीस लटकन टोटल वापरलेले आहेत दोन्ही स्लीव्जसाठी, म्हणजे एका स्लीव्हसाठी बारा असे लटकन मी घेतलेले आहे, चोवीस लटकन घेतलेले आहेत. आणि हे सुद्धा जे ब्लाऊज आहे तुम्हाला कसं वाटलं किंवा याच्यावरची जी डिझाईन आहे तर ती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तिन्ही डिझाईन मला कमेंट करून सांगा कशा झालेल्या आहेत, कारण मी पहिल्यांदाच वर्क केलेलं आहे ब्लाऊजवरती. तर हे बघू शकता, खूप सुंदर असा लुक आलेला आहे. आता हे आपलं तिसरं ब्लाऊज आहे जे मी लास्ट टाईम व्हिडिओमध्ये हे दाखवलं होतं. ज्यावेळी माझं हे वर्क काम चालू होतं तर त्यावेळेस वेळी मी जी डिझाईन आहे तर ती दाखवली होती. तर हे जे ब्लाऊज आहे तर ते नऊवारी साडीवरचं आहे आणि बघू शकता खूप सुंदर असा याच्या स्लीवची डिझाईन आहे तर ती झालेली आहे. आता इथं मी छोटे छोटे असे लटकन दि सुद्धा दिलेले आहेत, कारण त्याच्यामुळे थोडासा रॉयल लुक येतो, त्यामुळे वरूनच मी लटकनची जी डिझाईन आहे बनवलेली आहे नऊवारीवरती. तर याच्यावरचे जे पिक्स आहेत तुम्हाला नक्की मी कम्युनिटी पोस्टला पोस्ट करेन. तर हे जे ब्लाऊज आहे खूप सुंदर असं झालेलं आहे. बॅकसुद्धा तुम्ही बघू शकता, बॅकला सुद्धा मी इथं वर्क केलेलं आहे पूर्ण गळ्याला आणि स्क्वेअर असा जो गळा आहे मी काढलेला आहे बॅकला, बोटनेक आहे. तर बोटनेकमध्ये आपण ह्या जे वर्क आहे तर ते केलेलं आहे बघू शकता. आणि सेंटरला सुद्धा आपण असे छोटे मोठे जे लटकन आहे तर ते इथं लावलेले आहेत, तर त्याच्यामुळे सुद्धा आपला जो काही गेटअप आहे ब्लाऊजचा तो खूप छान दिसतो घातल्यानंतर. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा आजच्या डिझाईन्स तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायचा आहे तेही मला कमेंट करून सांगा. चॅनलवरती जर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, सोबत बेल आयकनलाही प्रेस करा, जेणेकरून जो व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्याकडे येईल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.